जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
2100 रुपये, 2200, 2300, 2400, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200, 3300 रुपये, 3400, 3500 रुपये, 3600, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये हे बी.
2200, 25, करा 51, 2800, 3000, 3100, 3200, 3400, 3600, 3800, 39, 4000. बोला. 1500, 1600, 51, 51,
1500 रुपये, 51, 1600 रुपये, 51 रुपये, 1700, 51 रुपये, 61 रुपये, 1800 रुपये, 1811, 21 51, 61 71, 2000 रुपये, 2001, 2000 2100 रुपये, 2151, 61 71 81, 2200, 2251, 61 71 81, 2300 रुपये, 2351, 61 71 81, 2400, 2411, 21 31, 21 51, 61 71 2500 रुपये, 2500 रुपये हे बी.
करा 21, 2000, 5100, 2100, 51, 61, करा 51, 61, करा 51, 61, 71, करा 2400, 11, 21, 41, या 2500,
बोला. 700 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 71 81 रुपये, 1200, 1251, 61 71 81, 1300 रुपये, 1310, 20 30 40, 1350, 60 70 75, 75, 1400, 1410, 1420, 1430, 1440, 1450, 1460, 1470, 1475, 1500 रुपये, 1500, 1510 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 1540 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये हे बी.
800, 51, 51, 71, करा 12 51, 61, 1300, 11, 20, 50, 60, करा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, करा करा 10 करा 20 करा 40, 50 करा
बोला.
या 500, 11, 71, 51, 61, करा 10, 20, 50, 60, 70, करा 10 करा 20, 50, 60, 10, 20, 30, 40 करा करा 50, 60, 1000,
500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 600, 651, 61 71 81, 700, 710, 20 30 40, 750, 760, 770 75, 800 रुपये, 810 रुपये, 20 30 40, 850, 60 70 75, 900, 910, 920, 930, 940, 950, 960 70 75, 1000 रुपये, 1000 रुपये SK. बोला.
400,
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1051, 61 71 81, 1100, 11 51, 61 71 81, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
700, 900, 1000, 51, 61, 11 51, 61, या 1200,
200 रुपये, 51 रुपये, 300, 11, 51, 400 रुपये, 411, 51, 500, 510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 600, 610, 620, 630, 640, 50, 60, 70, 75, 700, 700 रुपये, 710 रुपये, 720 रुपये, 730 रुपये, 740 रुपये, 750 रुपये, 750 रुपये.
51, 10, 11, 10, 20, 50, 20, 30, 40, 50, 700, 40, करा 50.